डॉक्टरांनी मला एकच सांगितलं, जो बैल तुमचा गाडी बांधून पळालाय त्याच्यानी म्हणजे बिन बैल झुकता अशी मोकळी गाडी बांधायची, बैलावर ओढून बांधायची.
हा हा छकडीला ओढून बांधायची.
त्याच्यामुळे त्याच्या जो वशिंडापासून नस येतो ना, त्याच्यापासून असे याच्यातनं नस आलेली आहे अशी इकडे, ती नस जाम झालेली आहे त्याची.
हा.
ती बघा आता ती हे करून आहे ना, हा ती बघा नस किती, नस किती.
हा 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 इथं इथं जरा जवळ आणून दाखवा जरा.
तुम्हाला बैल नसून, माझ्या नंदी नसून तो माझा एक घरचा सदस्य मुलगा आहे किंवा माझा भाऊ आहे.
काय जयेश पाटील कुणाला कळाला?
कळालाच नसता जयेश पाटील कोण आहे. आज अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिला. आज त्या दिवशी छत्रपती संभाजीनगरला मी गेलेलो, मला आवर्जून बोललेला होता तिथं सर्व फॅन्स. एका टायमाला 6 लिटर दूध होता बैलाला.
मग दोन टायमिंगचे 12.
दोन म्हशी घरी होत्या, घरी दोन म्हशी कायम माझ्या असतात.
हा. म्हणजे सोन्यासाठी दोन म्हशी.
खाली सोन्यासाठी आणि दुसऱ्या बैलांसाठी एक टेंबर पण दूध घरी जात नाही. 3 ते 4 लिटर घरी दूध विकत येतं. कधी मुलांना हॉस्पिटलला नेत नाही किंवा खरेदीला पण नेत नाही.
हा.
कधीतरी गेलो तर आम्ही त्याच्यासाठी मी म्हणजे तुमच्या आपल्या भागातनं, तुमचा आमचा नाही म्हणजे आमच्या आपल्या भागातनं, तो आमचा माहेर घर आहे सातारा, सांगली,
हा, सातारा. हा, सातारा म्हणजे माहेर घर आहे.
कराड, सोलापूर. पण तिथनं मी डॉक्टर पण मागवलेले, मालिशवाले पण मागवलेले. 26-27 ला जर दिसतीलच.
पेडगावला भेटणारच आहे आपल्याला.
पेडगावला जर आहेच आपण, पेडगावला जर मुलगाच पळवू सोन्याचा उज्जैन
हा, ते आता आपल्याकडे आहे का?
तुमच्याकडे आहे आता ढवलमध्ये.
म्हणजे आहे सोन्याची पैदास.
पैदास एक नंबर आहे. तुम्ही तो असायला पाहिजे होता, मग तुम्ही बघितला असता.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण 2-3 दिवसापासून व्हिडिओ बघताय, कल्याण असेल, डोंबिवली असेल किंवा या मुंबई भागातील जी बिनजोडची बैल आहेत त्याचे व्हिडिओ बघताय. एक नशीब माझं सुद्धा म्हणतो की मी मला इलेक्शन ड्युटी या ठिकाणी लागली. दिवसभर इलेक्शन ड्युटी करून असं संध्याकाळच्या टायमिंगला सुट्टी झाली की आपल्याला या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद घ्यायला आपल्याला या ठिकाणी यावं लागतंय. बघू शकताय आपल्या बरोबर जयेश पाटील आहेत. काल मी सहज अनिकेत जोशी त्यांच्या घरी एक दिवस तिकडच होतो राहायला आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर तिथली एक बाईट टाकली होती, त्यानंतर दुसरी एक बाईट टाकलेली. दादानं स्वतः फोन केला, मुंबईत आलाय तर या घरी जेवण बिवण करा. म्हणजे हे बैलगाडी क्षेत्रातून आपल्याला मिळालेलं प्रेम आहे आणि तुमच्या आमच्या सर्वांचा आवडता, ज्यानं बैलगाडी क्षेत्राला सर्वात प्रथम क्रेज आणली असा एक बैल. ज्यावेळेस मला आठवतंय पुसेगावचं पहिलं मैदान बंदीनंतर चालू झालं आणि चालू झाल्यानंतर सोन्या आणि बाजी, करंजेपूलचा बाजी, मित्रांनो ती गाडी पळायला बैलाला सोन्याला बघायसाठी लोक एवढी, म्हणजे आम्ही बी त्यातला एकच होतो.
बाजी
त्यावेळी चॅनल मी चालू केला नव्हता, पहिलाच व्हिडिओ त्या दिवशी टाकला होता. पण एवढं उत्सुकतेनं सांगतो की माझा मित्र एक कॅमेरा धरायला असो सुशील म्हणून, बैलांची पळून आल्यानंतर गाडी त्यांना पकडली. बैलाला बघण्यासाठी, बैलाचं रूप बघण्यासाठी सोनारपाडा, सोनारपाडा, सोनारपाडा. सोन्यानं बिनजोडमध्ये एवढं त्यावेळेस नाव केलं होतं आणि लोकांना तो घाटावरती त्यावेळेस पहिल्यांदाच माझ्या मते पुसेगावच्या मैदानात बघायला भेटणार होता आणि इतकी जबरदस्त क्रेज होती.
मग
सांगतोय का की बघा, शेर बुडा हो गया तो भी उसका इतिहास मिटता नाही, असा एक सोनारपाड्याचा सोना आहे. मी सगळं सांगून उपयोग नाही, कारण माझाही एक आवडता बैल आहे. बैलगाडी क्षेत्रात बैल अनेक आहेत मित्रांनो, पण आखीव रेखीव मजबूत बांधा आणि खिल्लार, आपण जसं आपली आवताची बैल असतात, रथाची बैल असतील, या सगळ्या बैलांना साजवेल असा पळणारा शर्यतीचा बैल म्हटलं तर सोन्या. आणि माळशिरसचं हिंद केसरी असेल किंवा अशी अनेक आठवणीतली. तुम्ही अनेक चॅनल आत्ता आले, परंतु ही जी शर्यत मी बघतोय आणि मी डोळ्यानं बघितली लाईव्ह, त्यातील एक जबरदस्त बैल सोन्या. मित्रांनो बघा, आपल्या बरोबर जयेश दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते, धन्यवाद.
सर्वात प्रथम फोन केला आणि एक नातं आपलं बैलगाडी क्षेत्रातील ती खूप आनंद वाटला.
क्षेत्रातलं आहे.
काय चाललंय सोन्याचं किंवा आता काय कंडिशन आहे किंवा काय, आता तर पाय धरताना मला दिसतोय बैल.
बैल पाय धरतो, त्याच्यामुळे 2 वर्षापासून आपण 3 वर्षापासून बंद केलेला आहे बैल, कारण त्याला आता जेवढे हाऊस मौज होती तेवढी आपली पुरवली.
हा
आता त्याच्या शरीरासाठी किंवा त्याच्या जीवासाठी आपल्याला बघायचं आहे.
हा
त्याला फक्त माझ्या भावापेक्षा जादा किंवा मुलापेक्षा जादा मी सांभाळतो त्याला, म्हणून त्याला कुठलीही दुखापत करायची नाही. एक दुखापत झाली आहे, त्याच्यासाठी मी खूप कष्ट खाले, पण त्याच्यात यशस्वी झालो मी. कारण डॉक्टरात पण फरक पडला नाही, मॉलिशवाल्यांकडनं पण फरक पडला नाही. मग आता मी जवळजवळ 6-7 महिने झाले मी सर्व बंद करून टाकले या औषध गोळ्या. आणि काय होईल आता म्हणजे पुढं ते आपण गावठी औषधात मालिश बिलिश आपल्या घरच्या घरी राईच्या तेलात, राईच्या तेलात, परत घुगरी आपली जी बाजरी बोलतात आमच्याकडं, तुमच्याकडे घुगरी बोलतात, घुगरी आणि हलीम आणि गुळ हे त्याला चालू आहे.
देशी औषध. हा, घुगरी बोल.
एक दिवसात 2 दिवसात त्याच्यात थोडा कमी आला त्याच्या पायाचा, म्हणजे उचलायचा.
नक्कीच, परंतु एवढं बघा आता बैल एवढा शरीरानं चांगला, अनेक बैल पळाली, लक्ष असेल, मोठमोठी बैल पळाली, आज बकासूर पळतोय, परंतु हा असं एवढं पायाला वर जकडण्याचं किंवा काय कारण सांगितलं असेल तुम्ही अनेक ट्रीटमेंट?
प्रत्येक डॉक्टरांनी मला एकच सांगितलं, जो बैल तुमचा गाडी बांधून पळालाय त्याच्यानी म्हणजे बिन बैल झुकता अशी मोकळी गाडी बांधायची, बैलावर ओढून बांधायची.
हा हा छकडीला ओढून बांधायची.
त्याच्यामुळे त्याच्या जो वशिंडापासून नस येतो ना त्याच्यापासून असे याच्यातनं नस आलेली आहे अशी इकडे, ती नस जाम झालेली आहे त्याची.
हा
ती बघा आता ती हे करून आहे ना, हा ती बघा नस किती, नस किती तुम्हाला दाबतो का बघा, या साईडची नस बघा दाबून, त्या साईडची नस एकदम हार्ड झालेली, ती थोडी सॉफ्ट होत चालली आता.
हा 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 इथं जरा जवळ आणून दाखवा जरा. हा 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 चालले.
हा हा प्रकार डॉक्टरांनी सांगितला, म्हणजे प्रत्येक डॉक्टरने तोच सांगेल, तेच प्रॉब्लेम बैलाचा सांगितलं.
आणि त्याला त्रास होतोय म्हणून आता पळवायचा बंद.
पळवायचा 3 वर्ष झाली मी बंद केलाय.
बंद केलेला आहे. मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्रातलं बैलांचं, बैलावरती मालकाचं असणारं प्रेम आहे. तसा बैल अजून पळू शकतो.
पळवू शकतो. तुम्हाला सांगतो, कोणाला पण गटाला किंवा जो मी त्याला रतीब आणि दूध दिला ना का अजून त्या धमक्यात बैल पळेल.
हा. हा. हम्म.
अजून बी कोणाला गाडी पाच होऊन देणार नाही बैल.
हम्म.
असली त्याच्यात धमक आहे बैलाची. पण त्याला पळून आल्यानंतर पण दोन्ही पायातला घडतं बैल. आता मी औषधपोटी म्हणजे जे फॅन्स लोक आहेत त्याची किंवा मालक, फॅन्स मी कोणाला बोलत नाही, मालक अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे असं मी बोलतो.
हा. हा. म्हणत नाही. हा.
त्यांना म्हणजे इच्छेपोटी मी बैल पळवतो कधीतरी.
हा. कधीतरी.
हा.
बघा मित्रांनो, खऱ्या अर्थानं या बैलाची क्रेज सांगायची गरज नाही, परंतु त्यांना जे महत्वाचं कारण आहे आता सांगितलं आपल्याला आणि तुम्ही बघितलं जवळ येऊन की अशा पद्धतीमुळे बैल आता थांबलेला आहे, तरी पण कव्हर होईल कसं काय, आता काय सांगितलंय?
डॉक्टरांनी आता सर्व उपाय केला, तुम्हाला औषध पण दाखवतो नंतर किती बॉक्स आणलेत मी आणि काय आणले, डेट सगळं आहेत, सर्व तुम्हाला दाखवतो.
हा. हा हा. हम्म.
मी खूप हे केला पण औषध गोळ्यांनी जास्ती बैलाला पण आपण हे म्हणजे त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी आणखीन कुठला प्रॉब्लेम वाढाव नाही औषध गोळ्यांनी, इंजेक्शननी. म्हणून मी विचार केला का आपण होमिओपॅथिक करूया आणि मॉलिश बिलिश करून तेलात बैल तसंच ठेवायचा. काय आपल्याला आता पलवायची त्याच्याकडनं काही इच्छा राहिलेली नाही किंवा अपेक्षा राहिलेली नाही का त्यांनी पलावा ना नाव करावा आपला. त्याने नाव जो माझा सात समुद्र पार केलाय आणि जी मला लोकांनी प्रेम दिलाय तो या बैलामुळे दिलेला आहे. आणि त्याचा पण मला कुठेतरी विचार करायला पाहिजे, कारण तो बैल नसून, माझ्या नंदी नसून तो माझा एक घरचा सदस्य मुलगा आहे किंवा माझा भाऊ आहे.
काय जयेश पाटील कुणाला कळाला?
कळालाच नसता जयेश पाटील कोण आहे. आज अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिला. आज त्या दिवशी छत्रपती संभाजीनगरला मी गेलेलो, मला आवर्जून बोललेला होता तिथं सर्व फॅन्स लोकांनी, आणि गेलो आणि समोर त्यांनी पहिल्यांदा मला बघितला तेव्हा त्यांना एवढा आनंद झाला का बोलतो पहिल्यांदा तुमचा इकडे दर्शन झाला, आम्हाला खूप चांगला वाटतो दादा. आज कोणा मुलं बैला म्हणजे नंदी मुलंच आपल्याला ओळखतात माणसं.
बैलामुळे. आणि दादा तसं म्हणाय गेलं तर आपण अनेक जाणून घेतलं, सोन्याचा पळता काळ बघितला किंवा सोन्याचा आता पडतीचा काळ चाललेला आहे तोही बघतोय. काय सांगचाल सुरुवात की आता किती वर्षाचा बैल झालाय आणि सुरुवातीपासून कसा घडला बैल थोडासा?
बैल घडलेलाच होता पण ते दापोड आहेत ना, इथं भिवंडीपाशी दापोड आहे, त्यांनी पंढरपूरच्या बाजारातनं घेतलेला आणि विठ्ठल रुक्माईचा त्यांना आशीर्वाद भेटला या बैलाला.
हा. हा. हा हा
त्यांच्या ह्याच्यात बैल हा त्यांच्याकडे पळत होता, पण त्यांना पहिले मोठे नव्हते भेटत.
हा.
त्याच्यामुळे 2015ला मी बैल हा विकत घेतला त्यांच्याकडनं आणि दोनच शब्दात आमचा व्यवहार झाला. काय एक याचा झाला ना, मी होतो वाटेगावला राजू पाटील, जिथं तिथं रात्री निघून येऊन बैल घेतलेला आहे सकाळी इथे 9 वाजता.
हा.
आणि शनिवार आणि आमोशाच्या दिवशी बैल घेतलाय.
हा, मुशीची करू नाही म्हणतात खरेदी.
आणि शनिवार होता आपला, तुमच्याकडे काय बोलतो, आखाड महिन्याचा, आखाडीची लाचची एकादशी येतो, श्रावण चालू होतो, शनिवार पण होता आणि आमोशा पण होती.
हा, आखाड महिन्याचा. हा हा हा
त्या दिवशी बैल घेतलेला आहे. सर्व सांगत या दिवशी बैल आणू नका, पण त्या दिवशी मी घेतला.
हा. आणि
तर आणि त्या बैलांनी काय काय कारकीर्द करून दाखवली हे सर्वांनी मला तरी वाटतं अशी अंधश्रद्धा सोडून कुठल्याही दिवशी घ्या, फक्त सोमवारी बैल जेणेकरून पळवू नका, कारण ते महादेवाचा नंदी आहे आपला, त्याच्यामुळं वाहन आहे आणि महादेवाच्या वाराला पळवलं नाही तर चांगलं.
हा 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 हा. नक्कीच. त्यानंतर थोडासा जुन्या सातारा छकडीला पळाल्यानंतर तर इतिहास माहीत झाला, परंतु त्याच्या आधी बिनजोड जेव्हा बंदीचा होती त्यावेळेस आधी किती बैलाची बिनजोड झाली असतील किंवा काय?
बिनजोड कमीत कमीत तुम्हाला सांगतो 200-300 बिनजोड झाले असतील बैलाच्या बंदीत.
हा.
कारण बैल वाटेगाव कुठे राहिला, शिराळ्यापाशी,
हम्म.
पेठ नाक्यापाशी, पेठ नाक्यातनं बैल माळशिरसला पलाला दोन दोन फेरे गाड्या करून जात होता बंदीत पण.
हा हा, बंदीत पण.
हा, तिकडे मैदान चालू होतं, कारुंडा चालाचा, परत ती इथली फाटी गारवार फाटी चालाची, परत या पुण्यापाशी आहे ना वर गुजरवाडी, त्या फाटीवरून बैल रेस करून दोन दोन परत तसा प्रवासात जायचा.
हा हा. बघा मित्रांनो, बैल हा बैल आता एखाद्याच्या दावणीला घरी जायचा म्हटलं तरी माणूस किती मान सन्मान वाटतोय आणि बैलामुळे तुम्हाला कितीतरी लोकांची शेवटी म्हणजे एक आपुलकीने बोलवत असतात किंवा आज घाटे बघा घाटावरती प्रदर्शन होतं तर त्या प्रदर्शनात मी एक फोन केला आणि तुम्ही त्या मार्केट कमिटीसाठी बैल घेऊन.
तुम्ही फोन केला नाही, मूल मालक तुम्ही पण आहेत बैलाचे, मी अख्खा महाराष्ट्र फॅन आहे.
<laughs>
कारण आपल्यावरती म्हणजे देवान देण दिलेली आहे आपल्याकडे फक्त ठेवायला, ते कोणी विसरावं नाही.
हा हा
आपल्याला बैलामुळे किंमत करतात, मग बैलामुळे तुम्ही मला फोन केला आणि मी जर आकडत असेल का बघू हे करू ते, तुम्हाला इमिजिएटली सांगितलं बैल मी पाठवून देतो, मला यायला जमणार नाही.
हा बरोबर.
आमची मुलं आली दोन गाड्या घेऊन, पिकअप घेऊन, आणि बैल तुम्हाला पोस्ट टाइम टू टाइम केला आपण.
हा. नक्कीच मित्रांनो, परमेश्वर करो की बैलाचा लवकर पाय चांगला हो. आणि बैल अजून बघा ठेवलाय कसा, तुम्हाला त्याचा पायात थोडासा फॉल्ट आहे म्हणून असं आहे, परंतु तुम्ही चारी बाजून फिरवून दाखवू शकताय.
बैल अजूनही बघितलं ना तर नजर लागल अशी, मी या भाषेत का बोलतोय, नजर लागल असा अजून बैल ठेवलेला आहे. आणि आता सुद्धा बैलगाडी शर्यत क्षेत्रात मध्ये सोन्यासारखा देखना, रुबाबदार आणि जातीवंत बैल तुम्हाला बघायला मिळणार नाही.
अजून त्याला माझ्या म्हणजे जी त्याला खुराक आहे किंवा दूध आहे, आम्ही बंद केलेलं आहे, पायावर लोड येतो म्हणून डॉक्टरांनी सांगितले. बैल आता 30% आहे तयार.
हा, 30% तयार आहे.
30% तयार आहे. जेव्हा दूध पिईल आणि रतीब खाईल ना, मी जो रतीब अलग घालतो 18 प्रकारचा स्वतः म्हणून घरी आणि मक्याची कणसं, बीड आणि हे खाईल तेव्हा बैल तुम्हाला 15 दिवसात, आत्ताची फोटो काढायची, 15 दिवसात बैल बघा कसा होतो.
हा हा
आहे तसा बैल म्हणजे तुम्हाला 70%, 60 ते 70% तयार दिसेल बैल. सर सर
बसायचंय का त्याला? बसायचं. हा.
बसायचंय बसायचं.
आणि दादा, आता तुम्ही सांगितलं की रतीब तुम्ही स्वतः बनवताय 17-18 प्रकारचा. एखादी नवीन आता लोक तयार करतात बैल, नवीन नवीन लोक नादात उतरल्यात, काय रतीब घातला पाहिजे बैलाला किंवा सोन्याला काय घालत होता की एवढा सोन्या पळतोय?
बैलाला मी आपला कडधान्याचा 18 प्रकारचा, 16 प्रकारचा, ते तिल आणि काजू आणि बदाम आणि तिल वेगळे कुटायचो ना, 16 आपले कडधान्याचा रतीब कुटायचो आणि त्याचा रतीब घालत होतो.
हा हा कडधान्य. हा
पण तो रतीब घालताना माणसाने काळजी घ्यावा, कारण जादा जर झाला तर बैलाची जुलाब थांबत नाही.
हा हा
त्याला एकदम प्रमाण आहे. आता एवढ्या मोठ्या बैलाला आम्ही आहे ना फक्त उडदाच्या डालीत 8 ते 10 एवढे गोले होतील, म्हणजे पकडा तुम्ही 1 किलो एका टायमाला घालत होतो.
1 किलो. हा हा एका टायमाला. हा,
पण तो रतीब जर आम्हाला बैल चालू होता तेव्हा 3 टाइम रतीब तसला घालत होतो आम्ही.
3 टाइम घालायचा.
हा, 3 टाइम घालायचो तसला रतीब कुठून.
आणि दूध बी पेत होता ना तेव्हा सोन्या,
तेव्हा एका टायमाला 6 लिटर दूध होता बैलाला.
मग 2 टायमिंगचे 12.
दोन म्हशी घरी होत्या, घरी 2 म्हशी कायम माझ्या असतात खाली सोन्यासाठी आणि दुसऱ्या बैलांसाठी.
हा, म्हणजे सोन्यासाठी 2 म्हशी.
एक टेंबर पण दूध घरी जात नाही, 3 ते 4 लिटर घरी दूध विकत येतं गावात.
मित्रांनो बघा, 2 म्हशी एका बैलासाठी आणि दुसऱ्या बैलांसाठी 2 म्हशी घरी त्या बैलांसाठी पाळल्या होत्या. सांगायचं एवढंच की बैलगाडी शर्यत क्षेत्र आज बघा तुम्ही, तुमच्याकडे किती दौलत आहे, किती पैसा आहे, याला किंमत नाही.
हे बघा, खिशात किती पैसे आहेत किंवा आपण किती रुपयाचे कपडे घेतले किंवा माणूस कोण आहे आणि कशा मुलं, फक्त या नंदी मुलं माझ्या याच्या पहिले पण बाहेर बघा.
हा हा
सो मला जयेश पाटील म्हणून कोणी ओळखत नव्हता. मी माझ्याकडे सर्व माझा इतिहास करा, सर्व हिंदी केसरीच बैल होऊन गेली याच्या पहिले पण.
हा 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 हा
मी काय आता नवीन उतरून बैल तयार केला नाही. आता परत तुम्हाला थोड्या दिवसात सर्वांच्या कृपा आशीर्वादाने पुन्हा एकदा पेडगावच्या मैदानात दिसेल कसा वासरे आपण त्याची मी बरोबरी कुठल्याच गोष्टीत करू शकत नाही सोन्याची.
दिसल सोन्यासारखाच रुबाबदार. सोन्याच्या नंतर पण सोन्या काढला पाहिजे ना एखादा तरी.
सोन्या घडेल पण त्याची आहे ना सोन्याची हे नाही, बरोबरी नाही करणार मी आयुष्यात.
हा
कुठला किती पण पळू दे, पण शेवटी आपण बघा 33 कोटी देवातनं तुम्ही पण श्रद्धेने कुठला तरी देव मानत असाल, तसं मी गावदेवी मातेला मानतो, तसा मी असं किती पण मोठे झाले तरी मी गावदेवी मानतो, तसं दुसऱ्या देवाला पण मानतो.
हा, प्रत्येकाची श्रद्धा. हा हा, गावदेवी मातेला म्हणतो. हा,
पण जो आत्मविश्वास ज्याच्यावर लागलेला आहे मला, तसा याच्यावर आत्मविश्वास माझा तुटणार नाही.
म्हणजे एक देवीला जे स्थान आहे तुमच्या मनात तेच सोन्यासारखं स्थान आहे.
हा, ते पोरांपेक्षा जादा स्थान आहे याला.
बघा घरातील.
मी कधी मुलांना हॉस्पिटलला नेत नाही किंवा खरेदीला पण नेत नाही.
हा
कधीतरी गेलो तर आम्ही त्याच्यासाठी मी म्हणजे तुमच्या आपल्या भागातनं, तुमचा आमचा नाही म्हणजे आमच्या आपल्या भागातनं, तो आमचा माहेर घर आहे सातारा, सांगली,
हा, सातारा. हा, सातारा माहेर घर आहे.
कराड, सोलापूर. पण तिथनं मी डॉक्टर पण मागवलेले आहेत, मॉलिशवाले पण मागवलेले आहेत. पण घरातनं मला असा घरातली न पण याचा खूप प्रेम आहे घरातल्यांचा पण याच्यावर.
मित्रांनो बघा, व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं की अनेक महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी मालिश करतायत, अनेक बैल बरी करतायत. मित्रांनो हा सुद्धा एक महादेवाचा नंदी आहे आणि याचा पाय सुद्धा लवकर बरा व्हावा असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि कोण जर व्हिडिओ बघत असतील तर अजून काय तुमच्याकडं दादांना तर अनगिनत असे उपाय केलेले आहेत.
केलेत. कोणाकडे उपाय असेल ते करू, फक्त गोळ्या दवा सोडून दुसरं काही पण मॉलिशचा असू दे किंवा काय असू दे.
हा हा, आयुर्वेदिक पाहिजे फक्त.
मी एक व्हिडिओ बघितले, ते आयुर्वेदिक पाहिजे.
हा हा
परवा दिवशीच मी व्हिडिओ बघितली का इथल्या बैलाचा आहे ना हे केलेला. मी थोडासा इलेक्शनच्या गडबडीत असल्यामुळं तो मी सेव्ह करून ठेवलाय आणि त्याचा नंबर त्याच्यावरनं घेईन आणि त्याला पण बोलवणार आहे आणि तुम्हाला ती व्हिडिओ टाकणार आहे.
हा हा हा, नक्कीच नक्कीच. मित्रांनो लवकर तुम्ही जसं म्हणताय ना, हा सगळ्या तुमच्या सगळ्यांचा बैल आहे, तसंच आमच्या सगळ्यांचा हा देव लवकर बरा व्हावा.
हा आणि कोणाला कुठली सूचना म्हणजे आयडिया आली का कुठे मॉलिशवाला असा हे असेल आयुर्वेदिकवाला तर 100% संपर्क करा.
हा नक्कीच दादा एकदा जवळ आणून दाखवा. जर हा हा, दादा आपण थोडासा लाईट चालू करा.
ही नस बघा, ती नस बघा, दोन्ही नसा बघा, चेक करू.
मित्रांनो थांबा, मी दाखवतो तुम्हाला.
दाब दाब नस हात लावून हात लावून बघा.
बघा तुम्ही बघू शकताय. आणि सर्वात महत्वाचं असे नस बघा तुम्हाला चिमटल्यागत दिसणार आहे.
ही बघा इथनं
हा बघा,
इथनं बघा किती जाड झाली ती पण दाखवा.
हा ही नस बघा इथं मधली, ती अशी चिमटल्यागत झालेली आहे थोडीशी, आणि त्याच्यामुळे बैल असा पाय धरतोय. आणि पलीकडच्या साईडला जर बघायचं म्हटलं,
इथं इथे आहे ना, इथे इथे बोट जातात बैलाच्या, हे बघा दिसतात, हे चार बोट जातात, इकडे जात नाहीत, ते पण दाखव.
हा हा बघा, आणि या साईडची बघा आता तुम्ही नस एकदम कशी व्यवस्थित आहे.
नरम आहे बघा ना, हे बघा बिलबिलीत आहे, तुम्ही हात लावून बघा ती कशी बिलबिलीत,
हा नरम आहे. ती पलीकडची नस कडक झाली ही एकदम
अशी नॉर्मल नस जशी बैलाला, ही बघा कशी दाखतो.
हा
आणि इथं बोट पण नाही जात बघा, जातात का बोट? हे बघा ताकद लावली,
नाही नाही, पलीकडे लगेच जपतय. बघू शकताय बघा मित्रांनो.
इथे लगेच दबतो बघा केवढा, इकडे बघा इथे एवढी बोट.
हा, आणि लगेच त्याला ताण पण पडतोय, बघितलं ना.
मित्रांनो बघा, तुमच्या आमच्या सर्वांचं सोनं. आणि खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी बघत असेल व्हिडिओ तर नक्कीच या बैलासाठी थोडस काहीतरी करा आणि सोन्या लवकर बरा व्हावा असं मला बी वाटतंय.
गप ना.
डावा पाय धरतोय पाठीमागचा. आता रतीब थोडा कमी असेल ना, तब्येत नको जास्त.
रतीब त्याला 2-2.5 किलोचा एका टायमाला.
हा, बसता उठता थोडा त्रास होत असेल ना त्याला?
बसताना खूप त्रास व्हायला लागला, 8 दिवस झाले.
हा.
ते आता आमचे सहकारी मित्र बल्लाल सर, ते याच्यावर बल्लाल डॉक्टर सातारे जे आहेत, त्यांचा जीवापाड प्रेम असतो.
हा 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 हा
2-3 दिवसात त्याला व्हिडिओवर बघणार, सोन्या कुठे दाखवा, काय प्रॉब्लेम आहे.
हा हा
माझ्याकडनं तुम्हाला म्हणजे डॉक्टरांची एवढी मी हे करतो का, त्यांना सांगितलं ना सर आपली किती फी झाली इकडे आले तरी, तर ते मला बोलतात फी बी मला देऊ नका, तो बैल माझा आहे, फी बीचा काही बोलायचं नाही.
हा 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 हा
बरोबर सर तुम्ही एवढ्या लांब येतात, माझी आवड आहे आणि तो बैल माझा आहे. आणि ते स्वतः पण हे करताना व्हिडिओ आहेत माझ्याकडे, बैलाला आले ना का स्वतः अख्खा गोंजरतील ताप टाकायला लावून पोरांना, एवढा जीव आहे बल्लाळ सरांचा पण.
हा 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 हा.
आणि आपल्यासाठी अर्ध्या रात्रीला माणूस इथे हजर असतो, त्यांचे मानावं तेवढे धन्यवाद आहे. बैल लंपीतनं 2 वेळा बाहेर काढला त्यांनी.
कराडवरून, कराड सातारवरून.
हा, तिकडने येऊन 2 वेळा बैल सरला केलेला आहे. एकदा राजू पाटलाची तर होता इथनं पाठवला, दुसऱ्याच्या गोठ्यावर राजू पाटलांनी ठेवला आणि तिथे येऊन बैलाला ट्रीटमेंट पहिल्यांदा याला करत होते, मग दुसऱ्या गोठ्यावर जात होते. आता परत दिवाळीच झाली तेव्हा पण पूर्ण ट्रीटमेंट दिली डॉक्टरांनी याला तिथनं सांगून. आणि अडचण वाटली तर मी येतो, मला अडचण वाटत नाही, बैल होऊन जाईल कवर. आणि 15 दिवसात बैल कवर झालता.
मित्रांनो बघा, प्रत्येकाचा जीव या बैलावरती आणि खरोखर मनापासून वाटतं लवकरच सोन्या बरा व्हावा. आणि बरा आहे तो, फक्त पायाचं त्याचं दुखणं आहे. आणि जरी बैल पळाला नाही, नुसता मैदानात आला तरी रुबाब माणसं.
रुबाब म्हणजे सर्व त्याचे जे चाहते आहेत ते त्याला बघायसाठी म्हणजे एकदम रोजची, आज मानगाववरनं पण आलेली, मुंबईवरनं आलेली, वसईवरनं, 3 ठिकाणी माणसं आलेली इथे गोठ्यावर.
हा
आम्ही इलेक्शनच्या गडबडीत असल्यामुळं मी त्यांना काही भेटू शकलो नाही, त्याबद्दल त्यांची पण क्षमा मागतो. फक्त असा थोडी उडती उडती भेट गोठ्यावर देऊन गेलेलो आहे त्यांना. अच्छा,
हा, नक्कीच. आणि दादा एक प्रश्न शेवटचा विचारतो, काय आनंद झाला होता पुसेगावचं हिंद केसरी केलं त्यावेळेस?
कुशेगावचा हिंदकेसरी केल्यानंतर तिथल्यासाठी सेवागिरी महाराजांची आमच्यावर खूप आशीर्वाद आहे. आमच्यावर आमच्या गाड्या इथं बऱ्याच वेळा राहिलेल्या आहेत, फक्त या 2 वर्ष बैल बंद झाल्यापासून राहिल्या नाही, पण गटाला आम्ही चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत तिथे आत्ता पण, म्हणजे नामांकित गाड्या मारलेल्या आहेत. आणि कायमस्वरूपी आमची बैल त्या मैदानात फायनलला तुम्हाला पुढल्या वर्षीपासून 2026 ला 26-27 ला जर दिसतीलच.
पेडगावला भेटणारच आहे आपल्याला.
पेडगावला जर आहेच आपण, पेडगावला जर मुलगाच पळवू सोन्याचा उज्जैन.
हा, आता आपल्याकडे आहे का?
तुमच्याकडे आहे आता. अहो, ढवलमध्ये.
म्हणजे आहे सोन्याची पैदास.
पैदास एक नंबर आहे. तुम्ही तो असायला पाहिजे होता, मग तुम्ही बघितला असता.
बघा मित्रांनो, सोन्याची पैदास आपल्याला पळताना बघायला भेटेल. आता काय आदतच आहे का तुमचं?
आता 10 महिने होतील 28 तारखेला.
10 महिने होतील.
10 महिने होतील.
आणि एक सोन्याची आठवण सोन्यासारखीच आपल्याला पाहायला मिळणार.
मिळणार, 100%.
नक्कीच. परमेश्वर चरणी परत एकदा प्रार्थना करतो आणि सोन्या लवकर बरा हो असं मला वाटतंय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला वाटतंय. मित्रांनो, सगळ्यांना आशीर्वाद द्या. ज्या नंदीला तुम्ही, ज्या नंदीमुळे बैलगाडी शर्यत क्षेत्राचं अनेकांना व्याड लागलं, पांढरं सोनं. आणि एक दादा, अजून एक आपल्याला हे आठवतंय बघा मैदान, पलूसचं मैदान.
पलूस.
सुलतानचं आणि दोघांचं भली गाडी लॉबी झाली, पण कसली गाडी पळली होती बरोबर.
गाडी म्हणजे सर्वांना मारून आलेली गाडी.
आणि आपण त्याच्यात झूम
ते पण कशामुळे पब्लिकने थोडीशी हे केल्यामुळे.
हा, हा. फाट्या बारीक होते तिथं.
बारीक होते आणि पब्लिक अचानक बैलावर आली सुलतानवर. ते अपराजित युद्ध होते ते. यांनी भरपूर असे जे मानाचे मैदान आहेत ते सर्व फक्त आमच्याकडनं कोरेगाव उखला याच्याकडनं बंदीत. आमचा म्हणजे तिथं योगच नाही जुलून आला पलायचा, म्हणजे पलालाच नाही त्या फाटीवर बैल. कोळ नागठाणा आणि कोळ नागठाणा कोरेगाव हे तीन मैदान राहिले आमच्याकडनं. नाही तर सर्व बैलांनी हे केले, मारले मैदान.
आणि विनायक शेठ सांगतात बघा, सोन्या सुलतान 3 वर्ष अपराजित होती.
हा, परत मुंबईला पण आणि आपल्या घाटमाथ्यावर पण, म्हणजे गाडी शिवूनच नव्हती घेत कुठल्याच गाडीला. असला गाडीला स्पीड होता सोन्या सुलतानच्या.
मित्रांनो बघा, नेहमी आतला पळणारा बैल, परंतु बैलानं करून दाखवलं आत काय असतं, बाहेर काय असतं, आटी तटीचा लागला.
ज्या दिवशी मालकासाठी तो काही पण करू शकेल, कुठनं पण पळेल, असा बैलाचा हे. मी जेव्हा जेव्हा पण बाहेर घातला तेव्हा बैलांनी म्हणजे एकदम कार्यक्रम चांगलाच केलाय, म्हणजे सर्वांना आनंदी केली, फॅन लोकांना, यांना त्यांना. याच्यामुळे काही माणसाने नाद सोडून दिलाय, शर्तीला येत नाही, युट्यूब बघत नाही. सोन्या नाही तर आम्हाला मजा वाटत नाही, फोन करून सांगतात आम्हाला. त्याच्यापासून नाद बंद चालू केलाय आणि त्याच्यापासूनच बंद करायचं. ज्या दिवशी आपल्या दावणीला बैल पळेल एक नंबरचा, त्या दिवशी आम्ही मैदानात येऊ. म्हणजे एवढी प्रेम करणारी असंख्य लोक सोन्याच्या आणि माझ्यावर, माझ्यावर का तर सोन्यामुळे माझ्यावर प्रेम करतात असा मी बोलतोय.
नक्कीच मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक देव असा हे पांढरं सोनं आणि रुबाबदार. आता बैल आजारी मित्रांनो, तरी आत्ता बैल बाहेर काढला तरी त्याची जेव्हा त्याला टाप घालतो आणि चालायला जेव्हा बैल चालू करतो, खरंच त्याची चाल सगळ्याला लाजवल अशी चाल असती. असा सोनारपाड्याचा सोन्या. आणि छोटा मालक काय दाखवतोय काय? हा.
नाव नाव काय?
फोन वाजू दे.
नाव का विचार?
तुझं काय नाव आहे?
अस्मी चेतन पाटील.
मित्रांनो बघा, छोट्याचा छोटा मालक आहे. बाळा, नाव सांग तुझं.
अस्मी चेतन पाटील.
आणि काय सोन्या, काय सोन्याचं बघतो का सगळं, तू करतो का?
हो.
काय म्हणशील सोन्याविषयी?
सोने आता महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे. तर तो खूप मला आवडतो.
आवडतो ना? आनंद वाटतो ना शर्यत वगैरे जिंकल्यावर?
हो.
बघा, प्रत्येकाचा जीव असतो. जीव लावल्याशिवाय बैल पळत नाही. त्याच्यावरती प्रेम केल्याशिवाय बैल पळत नाही. हा, शाळेतून आल्यावर इथंच बैलापाशीच असतोय.
हो.